घरामध्ये पार्टी असेल, कार्यक्रम असेल तर तुम्ही हा व्हेज दालचा बनवू शकता. खूप झटपट आणि पटापट होणारा पदार्थ आहे. वाढायला सुद्धा सोपा, भरपूर भाज्यांयुक्त भरलेला हा व्हेज दालचा अतिशय पौष्टिक आहे. तर हाच व्हेज दालचा आज आपण आचारी स्टाईल आपण इथे बघतोय. दिसायला तर अप्रतिम दिसतोय, खायला सुद्धा मस्त चटपटीत लागतो. बनवायला सोपा, अजिबात वेळ लागत नाही. जिरा राईस बरोबर हा दालचा अप्रतिम लागतो. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीक्षा. Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघतोय व्हेज दालचा, तेही आचारी स्टाईल, आचार्याच्या पद्धतीने आज आपण व्हेज दालचा बनवणार आहोत. मी सुद्धा बऱ्याच फूड ऑर्डर्स घेते, 100, 150, 70 अशा लोकांचं मी जेवण इझिली बनवून देऊ शकते आणि मी ते करते. हा व्हेज दालचा ही माझ्या वडिलांची रेसिपी आहे. ते सुद्धा एक उत्तम पद्धतीचे आचार्य आहेत, त्यांच्याकडूनच मी ही दालच्याची रेसिपी शिकून घेतलेली आहे आणि तीच मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. सेम पद्धतीचा आचारी स्टाईल असा दालचा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सेम आचारी पद्धतीची चव या दालच्याला येणार आहे आणि यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हेज दालचा आपल्या शरीरासाठी अगदी पौष्टिक आणि कमी तेलकट होणारा पदार्थ आहे. तुमच्या घरात एखादा कार्यक्रम असेल, एखादी पार्टी असेल तर त्यासाठी तुम्ही हा दालचा नक्कीच बनवू शकता, कारण वाढायलाही तो सोपा आहे आणि खायला सुद्धा अप्रतिम लागतो आणि पटापट आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. पण त्याआधी माझ्या Diksha's recipe मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवनवीन रेसिपी अपलोड करते तेव्हा त्या सगळ्यात प्रथम तुम्हाला येऊन मिळतील. चला तर मग पटकन आपण आपल्या या दालच्याला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर इथे मी घेतलेला आहे एक दुधी भोपळा, त्याच्यावरची साल काढून त्याच्या आतील बिया काढून मी असा छोटा छोटा कट करून घेतलेला आहे. हा पूर्ण एक भोपळा मी इथे वापरलेला आहे. त्याचबरोबर इथे तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी, मुगाची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि इथे साऱ्या मी भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक वाटी मेथी घेतलेली आहे, एक वाटी आंबट चुका, एक वाटी पालक आणि एक वाटी कांदा घेतलेला आहे, एक वाटी टोमॅटो घेतलाय आणि पाऊण वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी 2 चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट मी इथे वापरणार आहे. इथे आहे फोडणीसाठी 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरे आणि तेल घेतलेलं आहे. मी ते फोडणीसाठी 2 चमचे तेल वापरणार आहे. आणि या जे भाज्या आहेत त्याच्यामध्ये मी हा कांदा आणि टोमॅटो फोडणीसाठी मी याच्यातला अर्धा ठेवणार आहे आणि अर्धा अर्धा शिजताना मी याच्यामध्ये घालणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी याच्यामध्ये घालणार आहे, हा आहे सुहानाचा दालचा मसाला. हा मसाला जर तुम्ही वापरला तर या आपल्या दालच्याला अप्रतिम चव येते. त्यामुळे हे एक पॅकेट मी या दालच्यामध्ये वापरणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. याच्यामध्ये मी घालते आपण घेतलेली एक वाटी तूर डाळ आणि एक वाटी मूग डाळ. या दोन्ही डाळीशिवाय तुम्ही याच्यामध्ये कोणतीच डाळ घालू नका, कारण बरेच जण सुचवतात, सांगतात की यामध्ये मसूर डाळ घाला किंवा चण्याची डाळ घाला, पण त्यामुळे आपला दालचा अजिबात व्यवस्थित होत नाही. इथे ज्या दोनच डाळी दिल्या त्याच फक्त वापरून बघा काय मस्त दालचा होतो. याच्यामध्ये घालते मी हा एक घेतलेला भोपळा, एक मोठा भोपळा मी कट करून घेतलाय. त्यामध्ये घालूयात या भाज्या. एखादी भाजी नसेल तरी काहीच हरकत नाही. आंबेट चुक्याऐवजी तुम्ही इथे चिंचेचा कोळ सुद्धा वापरू शकता. या सगळ्या भाज्या मी घालून घेतल्यात आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मी फोडणीसाठी यातला अर्धा कांदा ठेवणार आहे आणि अर्धा याच्यामध्ये वापरणार आहे. हे बघा, टोमॅटो सुद्धा आपण अर्धा घालणार आहोत आणि अर्धा फोडणीसाठी ठेवणार आहोत. या पद्धतीने थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ. आता याच्यामध्ये घालूयात पाणी. इथे आपण 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, तर आपण याच्या दुप्पट पाणी घेणार आहोत. 4 ते 5 वाटी पाणी घालणार आहोत याच्यामध्ये आपण. 4 ते 5 वाटी इतपत याच्यामध्ये पाणी घालूयात आणि कुकरचं झाकण लावून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. याच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेऊयात. हे बघा, आपण ही डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. याच्या मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. मी गॅस पेटवून घेते, त्यावरती ठेवूयात एक कढई. कढई छान गरम करून घेऊयात. कढई आपली छान गरम झालेली आहे. याच्यामध्ये घालते मी इथे 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. हे सगळं तेल मी याच्यामध्ये घालून घेते. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी 1 चमचा. मोहरी 1 चमचा. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरा घालूयात 1 चमचा. मोहरी छान तडतडवून घ्या, म्हणजे आपल्या दालच्याला चव छान येते.
याच्यामध्ये आता हा घेतलेला कांदा घालूयात आपण. आपण अर्धा कांदा ठेवला होता. कांदा छान लालसर रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये घालूयात टोमॅटो. एक टोमॅटो आणि एक कांदा आहे हा बारीक कट करून घेतला. टोमॅटो सुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊयात. याच्यामध्ये घालूयात थोडंसं मीठ, म्हणजे हे भाजण्यासाठी पटकन भाजण्यासाठी मदत होते, त्यामुळे मीठ जरूर वापरा. मीठ घातल्यामुळे आपल्या भाज्या लवकर शिजायला मदत होते. हे छान लालसर रंगावरती कांदा भाजून घेऊयात. टोमॅटो मऊ होईपर्यंत हे परतून घेऊयात. आता यामध्ये घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट नक्की वापरा, कारण जेव्हा आचारी दालचा बनवतात तेव्हा ते आलं लसूण पेस्ट वापरतात. याच्यामध्ये घालूयात अर्धा चमचा मीठ. लक्षात ठेवा, आपण भाज्या शिजवताना किंवा डाळ शिजवताना त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे तुमच्या अंदाजे चवीनुसार मीठ घाला. आता याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद. त्याचबरोबर इथे मी मोठे 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, ते घालून घेते. हे छान मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. मसाले कोरडे आहेत, करपू नयेत म्हणून एक 2 ते 3 चमचे मी याच्यामध्ये पाणी घालते, म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. हे बघा, छान असं तेल सुटेपर्यंत मी छान भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी घालणार आहे, इथे मी घेतलेला आहे सुहानाचा दालचा मसाला. हे बघा, सुहानाचा दालचा मसाला मी एक पूर्ण पॅकेट याच्यामध्ये घालून घेणार आहे. या स्टेजला आपण निम्मच घालूयात आणि मग आपण जेव्हा या भाज्या आणि डाळ घालतो ना, त्यानंतर निम्म पाकेट याच्यामध्ये वापरणार आहोत. आता आपण पूर्ण हे भाज्या आणि डाळ याच्यामध्ये घालून घेऊया. या पद्धतीने. काय मस्त सुवास येतोय या दालच्याचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
याच्यामध्ये मी पाणी थोडंसं घालते. तुम्हाला कसं घट्ट पातळ हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी ऍड करा. हे बघा, आता याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेते. याच ठिकाणी तुम्ही चिंच वापरली तरी सुद्धा चालेल. आचारी शक्यतो चिंचेचा कोळ वापरतात. आता माझ्याकडे लिंबू होतं म्हणून मी लिंबाचा रस वापरते. छान चटपटीत असा हा दालचा बनून तयार होतो. याच्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा दालचा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असा पदार्थ आहे. कमी तेलकट, अजिबात तेलकट न होणारा आणि झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. एखादा कार्यक्रम असेल किंवा पार्टी असेल तर तुम्ही हा दालचा नक्की ट्राय करून बघू शकता. सेम आचारी स्टाईल हा दालचा तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपल्या दालच्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जो मसाला राहिला होता ना ते घालून घेऊयात. हे अर्ध पॅकेट. हे बघा, हे सगळं मिक्स करून घ्या छान. याचा कलर सुद्धा बघा, आपण एखाद्या कार्यक्रमात जो दालचा बघतो ना सेम तसाच आलेला आहे आणि खायला तर अप्रतिम लागतो. तुम्ही बघू शकता काय मस्त दिसतोय याचा कलर. हे बघा, आता हे 2 ते 3 मिनिटे आपण छान असं उकळवून घेऊयात. हे बघा, 2 ते 3 मिनिटे मी हा दालचा छान असा उकळवून घेतलेला आहे. याचा थिकनेस तुम्ही बघू शकता, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही, मीडियम स्टेपमध्ये हा दालचा तयार करून रेडी आहे. आता याच्यावरती आपण फक्त थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. हे बघा, या पद्धतीने, आणि छान मिक्स करून घेऊयात. आता मी गॅस करते बंद. हे बघा, आपला दालचा तयार झालेला आहे. याचा कलर सुद्धा अप्रतिम आलेला आहे. याचा कलर जसा सुंदर दिसतोय ना तसाच हा खायला सुद्धा अप्रतिम लागतो. हे बघा, आता आपण हा एका सर्व्हिसिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. काय मस्त सुवास येतोय, काय भारी दिसतोय ना.
हे बघा, काय मस्त दिसतोय आपला हा दालचा. सेम आचारी पद्धतीने केलेला हा दालचा तयार आहे. तुम्ही सुद्धा हा दालचा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.
तुझ्या हाताची चव जणू कल्पना, दीक्षाच्या स्वप्नाचं गंध.